काही लोकांनी आपला विचार सोडून काम करणं सुरू केलं. मी कालच सांगितलं, आतापर्यंत उबाठावाले रस्त्याचा घोटाळा करत होते, बॉडी बॅगचा घोटाळा करत होते, रेमडेसिवीरचा घोटाळा करत होते, मिठी नदीचा घोटाळा करत होते, शौचालयाचा घोटाळा करत होते, गाळाचा घोटाळा करत होते, कचऱ्याचा घोटाळा करत होते. पण आता गेल्या तीन चार पाच वर्षापासनं आमच्या उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचाही घोटाळा सुरू केलेला आहे. आता ज्या प्रकारच्या शक्ती जवळ करण्याचं काम हे करतायत, बंधू भगिनींनो, कुठेतरी मुंबईकरांना विचार करण्याची गरज आहे. शेवटी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी या मुंबईमध्ये Hindutva स्वीकारलं, याचं कारण या मुंबईमध्ये ज्यावेळी अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक एक प्रकारे मुंबईवर कब्जा करायचा प्रयत्न करत होते आणि या ठिकाणी काही धार्मिक शक्ती त्यांना ज्यावेळी मदत करत होत्या, त्यावेळी हिंदुत्वाचा हुंकार भरण्याचं काम शिवसेना आणि भाजप युतीनं केलं होतं. पण आज आश्चर्य काय बघा, तेच आमचे उद्धव ठाकरेजी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूला पार्टीमध्ये घेतात. जो रशीद मामू त्या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा लावणाऱ्यांसोबत नेतृत्व करतो, जो भारत विरोधी नारे देणाऱ्यांचं नेतृत्व करतो, त्या रशीद मामूला या ठिकाणी पक्षामध्ये घेणारे. आणि म्हणून मी सांगितलं, आता ज्यांनी रंग बदललेला आहे, हे अंगावर जरी भगवं वस्त्र दाखवत असले तरी आता हे भगवे राहिलेले नाहीत.